नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
उत्तमराव हरिभाऊ ढेमसे, पाथर्डी, वाडीचरान.
व्यापाऱ्यांना काय सांगा?
व्यापाऱ्यांना असंच का जे ट्रान्सपोर्ट त्यांचं चालतंय, समजा 8-8 दिवस दिल्ली सारखं मार्केट आहे, अहमदाबाद सारखं मार्केट आहे, तर हिमालय मालाची क्वालिटी असल्यामुळे तो माल डॅमेज होणार नाही, त्यांना ती गुणवत्ता त्या मालाची टिकेल.
तुम्हाला कशावरून असं वाटतंय की मालाची गुणवत्ता टिकेल?
आता जो कलर आहे, जो हिरवापणा आहे, तो वर्ण तर खालना परत एकच आहे.
एकसारखा.
एक सारखा आहे. म्हणजे तुमचा पिवळटपणा कुठे नाही, म्हणजे तुमचा माल हा 15 दिवस सुद्धा ट्रान्सपोर्टला राहू शकतोय, काहीच अडचण नाही.
ताकद आहे. केमिकल किती वापरलेलं आहे याला?
केमिकल काहीच नाही, आम्ही 4 वर्षापासून वापरत नाही.
केमिकल वापरत नाही. SCT वैदिकच वापर.
वैदिकच वापरतोय.
म्हणजे ऑर्गॅनिक पेक्षा तुम्ही 10 पाऊल पुढे.
10 पाऊल पुढे.
औषधी माल सगळा तुमचा.
हो.
क्वालिटी चांगली आहे, तुम्ही मार्केटमध्ये त्याला एक्सपोर्टला पण देऊ शकता. ही केळी खायला कशी राहणार सर?
खायला म्हणजे जर मधनं जर खाली झाडावरतीच आता रासायनिकाची तुमची झाडावरती केळ पिकणारच नाही, परंतु हिच्या काही फणे आहे का त्या झाडावरती पिकून राहिलाय.
ज्यांना चिप्स करायचे ते चिप्स पण एक नंबर.
होती नाही चांगले.
येस, तुमचा नंबर सांगा, म्हणजे व्यापारी असेल तुम्हाला संपर्क करतील.
7030567878.
ओके.